आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नेवासा तालुक्यात जमिनीच्या वादातून मारहाण करून अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याने गंभीर भाजलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरे इथं ही घटना घडली. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. तर गणेश अर्जुन आव्हाड वयवर्ष 35 राहणार महालक्ष्मी हिवरे असं या घटनेत मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गणेश अर्जुन आव्हाड याच्या मावशीचे व मारुती मोहन सानप, शहादेव कारभारी सानप राहणार महालक्ष्मी हिवरे, तालुका नेवासा यांचे जमिनीवरून एकमेकांचे वाद होते. दरम्यान घरासमोर मोटारसायकलमधून बाटलीमध्ये पेट्रोल काढत असताना आरोपींनी मागील वादाच्या कारणावरून तसेच मावशी व आरोपी यांच्यातील जमिनीच्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी हातातील प्लास्टिकच्या बाटलीतील पेट्रोल अंगावर पडले असता आरोपी मारुती मोहन सानप यानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हातातील काडीपेटीनं पेटवून दिले, अशी फिर्याद उपचार घेत असताना गणेश अर्जुन आव्हाड वयवर्ष 35 राहणार महालक्ष्मी हिवरे यांनी दिली होती. त्यानुसार पोलिसांनी मारुती मोहन सानप, शहादेव कारभारी सानप राहणार महालक्ष्मी हिवरे, तालुका नेवासा यांच्यावर सोनई पोलीस ठाण्यात नुकताच गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र फिर्यादी पुणे येथील ससून हॉस्पिटल इथं उपचार घेत असताना शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी मयत झाले. त्यानंतर या गुन्ह्यात खुनाचे वाढीव कलम लावण्यात आले आहेत.